कायद्याच्या बारीक किल्ला.
नाशिक जिल्हा.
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 कायद्याच्या बारीक किल्ला. कायद्याच्या बारीक किल्ला.
नाशिक जिल्हा.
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 कायद्याच्या बारीक किल्ला.
इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत शेल पेट्रोल पंपाजवळ एका कॅफेमध्ये राशीद हारून खान याचा दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी खून झालेला होता. सदर खुनात एकूण आतापर्यंत सतरा आरोपी निष्पन्न झालेले असून नऊ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सहा विधिक संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेण्यात आलेले असून दोन अजून पाहिजे आरोपी आहेत. नमूद गुन्ह्यात आता चार आरोपींना आम्ही गुजरात राज्यातून अटक केलेली आहे. नमूद आरोपिताकडून एक पिस्टल, एक मोठा सुरा, चार जिवंत काडतूस आणि काही बनावट आधार कार्ड मिळालेले आहेत. त्या दृष्टीने तपास चालू असून अजून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. यातील पाहिजे आरोपितांना आम्ही लवकरात लवकर शोध घेऊन अटक करीत आहोत.